नमस्कार, निर्मिती वाचन कट्टामध्ये मी सई. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर स्मिता गिरी लिखित भावविभोरी लय माझ्या अंतरीची या कविता संग्रहामधील एक कविता, भावविभोरी. लय माझ्या अंतरीची क्षणोक्षणी सभोवताली, लय माझ्या अंतरीची क्षणोक्षणी सभोवताली, निसर्ग बहरताना नटले सर्वांगानी, भावविभोरी लय माझ्या अंतरीची. पावलो पावली अनुभवातूनी प्रतिमा कोरताना उमटली रेषा रेषातुनी, भावविभोरी लय माझ्या अंतरीची. नाते नात्यातून कळत नकळत घट्ट पाश सांभाळताना, नाते नात्यातून कळत नकळत घट्ट पाश सांभाळताना, भरडले अनेकदा स्वार्थातुनी, भावविभोरी लय माझ्या अंतरीची. तरीही ठाम आहे विचारातून प्रेमातून, स्थिर आहे चिंगारी बनून, वीज आहे संयमातून, क्षोभ आहे प्रतिकारातून, म्हणून इथेच रमले मी, भावविभोरी लय माझ्या अंतरीची. धन्यवाद.